जय शिवराय, जय शंभूराजे. राजांचा खलिदा मिळून जवळपास 8 दिवस झाले होते. शहाबुद्दीन खान येताना शक्य होईल तितकी धार्मिक स्थळे उद्ध्वस्त करत येत होता. त्याचबरोबर गरीब जनतेचे धर्मांतर करण्यास त्याने सुरुवात केली होती. जे लोक आपला धर्म सोडत नव्हते त्यांच्यावर अत्याचार चालू झाले होते. त्याच्या या कामात कित्येक हिंदू सरदारही बादशहाचा रोष आपल्यावर येऊ नये म्हणून त्याला मदत करत होते. ह्या सगळ्याच बातम्या किल्लेदाराकडे रोजच येत होत्या. शहाबुद्दीन खान किती क्रूर आणि उलट्या काळजाचा आहे याची माहिती किल्ल्यावर येऊन धडकत होती. आपली जर अशी कीर्ती गुलशनाबाद प्रांतात पसरली तर आपल्या भीतीने तेथील किल्लेदार लढाई करण्याच्या फंद्यात न पडता किल्ले आपल्या स्वाधीन करतील असे त्याला वाटत होते आणि ह्याच कारणाने त्याने येताना अशा गोष्टी आरंभल्या होत्या. किल्ल्यावरील लोकांमध्ये मात्र अशा बातम्या ऐकून भीतीऐवजी त्याच्याबद्दल राग उत्पन्न होत होता. शेवटी तो दिवस उजाडला. खानाचा तळ किल्ल्याच्या पायथ्याशी पडला. किल्ल्यावरून जिकडे नजर जाईल तिकडे हिरवे झेंडे आणि कापडी तंबू दिसू लागले. खानाने आणलेली 10,000ची फौज आणि वाटेत त्याला सामील झालेली 2,000ची फौज असा 12,000चा फौजफाटा किल्ल्याच्या पायथ्याशी जमा झाला. आल्या आल्या खानाने किल्ल्याला वेढा दिला. त्यामागे उद्देश हाच होता की त्यामुळे किल्लेदारावर दबाव येईल आणि तो स्वतःहून किल्ला आपल्या सुपूर्द करेल. किल्ल्याला वेढा देऊन 2 दिवस उलटून गेले, पण किल्लेदाराचा कोणताही दूत खानाकडे येण्याचे चिन्ह दिसेना. शेवटी खानानेच आपला एक दूत किल्ल्यावर पाठवायचे ठरवले. त्यासाठी एका मराठी माणसाची नियुक्ती करण्यात आली. मराठी माणसाची नियुक्ती करण्यामागेही खानाचा कुटील हेतू होता. कोणताही मुसलमान अधिकारी पाठवला असता तर त्याच्यावर किल्लेदाराने कितपत विश्वास ठेवला असता हे सांगणे कठीण होते. जर दूत मराठी असेल तर त्याच्यावर जास्त विश्वास ठेवला जाईल असेच त्याला वाटत होते. तसेच किल्लेदाराचे मन वळवण्याचा प्रयत्न फसला तरी दूत मराठी असल्याने त्याला कोणतीही इजा केल्याशिवाय परत पाठवले जाईल हेही खान चांगलेच जाणून होता. दूत जिवंत परत येणार म्हणजे किल्ल्यावर किती फौजफाटा आहे, आपल्याला किती प्रतिकार होऊ शकेल हे सगळे त्याला समजणार होते. तिसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेस खानाचा दूत किल्ल्याच्या मुख्य दरवाजासमोर उभा राहिला. शिरस्त्याप्रमाणे पहारेदाराने दरवाजाच्या झडपेतून त्याला विचारले, कोण हाय? म्या सरदारांचा दूत हाय, किल्लेदारासनी भेटायचंय.
खानसाहेबांनी निरोप धाडलाय किल्लेदारासाठी. दूताने आपले येण्याचे कारण सांगितले. एकटाच कुणी दूत असेल तर त्याला बेलाशक आत घ्या, असा किल्लेदाराने आपल्या पहारेकऱ्यांना आधीच हुकूम सोडला असल्याने महाद्वाराला लागून असलेला एक छोटा दरवाजा उघडला गेला आणि दूताला त्याचा घोडा बाहेरच ठेवून आत घेण्यात आले. दूत जसा छोटा दारातून आत आला, त्याच्याकडून हत्यारे काढून घेतली गेली. त्याच्या डोळ्यांवर पट्टी बांधण्यात आली. त्याला एका घोड्यावर बसवण्यात आले आणि काही वेळातच त्याला किल्लेदारासमोर उभे करण्यात आले. डोळ्यांची पट्टी काढा. किल्लेदाराचा आवाज घुमला आणि दूताच्या डोळ्यावरील पट्टी उतरवली गेली. दूत एका काहीशा मोठ्या खोलीत उभा होता. खोलीच्या खिडक्यांवर पडदे टाकण्यात आले होते. समोरच किल्लेदार एका आसनावर बसला होता. त्याच्यापासून थोड्या दूर अंतरावर एक कारकून हाताची घडी घालून उभा होता. दोघेही दूताकडे रोखून पाहत होते. दोघांच्या मनात काय विचार चालू आहे याचा काहीसा अंदाज घेण्याचा दूत प्रयत्न करत होता. बोल, काय संदेश आहे? किल्लेदाराने काहीसे दरडावून विचारले. जी. काहीसा भानावर येत दूताने आपल्या कमरेला खोचलेला खलिदा किल्लेदारासमोर धरला. किल्लेदाराचा आवाज ऐकूनच त्याच्यापुढे बोलण्याची दूताची हिंमत झाली नाही. किल्लेदार जागेवरून मुळीच हलला नाही. अगदी चपळाईने कारकून पुढे आला. दूताच्या हातातील खलिदा आपल्या हातात घेतला आणि तो अदबीने किल्लेदाराला सुपूर्द केला. किल्लेदाराने खलिदा हातात घेतला आणि नंतर काहीसा विचार करत परत कारकुनाच्या हाती देत त्यांनी त्यालाच तो वाचण्यास सांगितले. कारकुनाने खलिदा मोठ्याने वाचण्यास सुरुवात केली. किल्लेदार रामशेज, बादशाह सलामत आलमगीर औरंगजेब के हुक्म से जितने जल्द हो सके किला सरदार शहाबुद्दीन खान के सुपुर्द करे. किले पर जितने भी लोग हैं वो बादशाह सलामत की रैयत होंगी. आज से उनको बादशाह सलामत को लगान देनी होगी. इनमें जितने भी काफर होंगे उनको अलग से जिजिया कर देना होगा. अगर कोई इसे देने से इनकार करता है तो उसे बगावत मानी जाएगी और उसका सर कलम किया जाएगा. लेकिन अगर कोई इस्लाम कबूल करता है तो उसे जिजिया कर देने की ज़रूरत नहीं है. महान शहंशाह आलमगीर उसको अपनी फ़ौज में शामिल करेंगे. अगर किलेदार किला देने से इनकार करता है तो किले पर हमला किया जाएगा, उसे माफ़ी नहीं मिलेगी. उसका सर कलम करके किले के दरवाजे पर लटकाया जाएगा. अगर किलेदार राजी खुशी से किला सरदार के सुपुर्द करता है तो उस पर बादशाह सलामत की रहम होगी.
उसे अच्छा सा इनाम दिया जाएगा. सरदार शहाबुद्दीन खान. कारकून जसा जसा खलिदा वाचत होता किल्लेदाराचा चेहरा लाल होत गेला. दूत मात्र आता मनातून घाबरला होता. खलिदा वाचत असताना त्याने मान खाली घातली होती. त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट फक्त एकच होती, किल्लेदार त्याच्याच धर्माचा होता. किमान त्याचा विचार करून तरी त्याला कोणतीही इजा झाल्याशिवाय तेथून बाहेर पडण्याची आशा होती. खलिता वाचून पूर्ण झाला आणि दूताने मान वर करून किल्लेदाराकडे पाहिले. किल्लेदाराच्या डोळ्यात अंगार फुलत होते. दूताला खानाने इतके पढवून पाठवले होते, पण किल्लेदारापुढे बोलण्याची त्याची हिंमतच झाली नाही. ठीक आहे, तुझ्या खानाला निरोप सांग, जे काय करायचं असेल ते कर, पर ह्यो किल्लेदार जवर जित्ता है तवर किल्ल्यावर तुझी सावली सुधीक पडायची नाही. आणि ह्यो बी सांग, तुझ्या त्या बादशहाला वळखत नाही आम्ही. आमचा राजा एकच होता, शिवाजी राजा, आणि आता संभाजी राजा आमचा राजा आहे. जा, ह्योच निरोप दे खानाला. इतके बोलून किल्लेदार उठून उभा राहिला. हे कोण हाय रे? याचे डोळे बांधा आणि याला सलामत किल्ल्याच्या बाहेर काढा. दगाबाजी करायला आम्ही काही बादशहा नाही. शेवटचे वाक्य किल्लेदाराने मुद्दामच उद्गारले होते. एक जण धावत पळत आत आला. त्याने दूताचे डोळे बांधले आणि त्याला सुखरूप किल्ल्यातून बाहेर पाठवले. दूताने आणलेला निरोप ऐकून शहाबुद्दीन खान पुरता चवताळला. त्याने जितकी माहिती मिळवली होती त्यानुसार किल्ल्यावर जास्तीत जास्त 800 माणसं होती. त्यातही मुलांचा, वृद्धांचा आणि महिलांचा समावेश. म्हणजे लढणारे सैनिक असतील तर ते 500हून अधिक नसणार, हाच त्याने मनाशी विचार केला. आणि त्या 500 लोकांच्या जीवावर किल्लेदार आपल्याला असा संदेश पाठवतो हेच मुळी त्याच्या डोक्यात शिरत नव्हते. आपल्या माणसाचा विचार न करणारा किल्लेदार नक्कीच वेडा असावा असा त्याचा समज झाला. वेड लागल्याशिवाय का कुणी 12,000च्या फौजेशी फक्त 500 लोक घेऊन लढाईची गोष्ट करेल? बरे, 12,000 फौज कोणाची? तर ज्याने आपल्या साम्राज्याचा विस्तार अफगाणिस्तानापर्यंत वाढवला त्या आलमगीर बादशहाची. 50-60 तोफा, मुबलक दारुगोळा आणि कसलेले शिपाई असलेली फौज कुठे आणि 500 सैनिक कुठे? आणि म्हणूनच दूताने आणलेल्या संदेशावर विश्वास ठेवणे त्याला अवघड जात होते. आजपर्यंत त्याने बादशहाच्या अनेक मोहिमेत भाग घेतला होता. कित्येक मोहिमा त्याने फत्ते केल्या होत्या. कित्येक जण तर त्याच्या कथा ऐकून युद्ध न करता शरण आले होते. बघता बघता त्याचा चेहरा तापला. कोण है बाहर?
त्याने मोठ्याने आवाज दिला आणि एक शिपाई अगदी धावत पळत तंबूत आला. जाओ जल्दी और माने को बुलाओ, त्याने हुकूम सोडला. काही वेळातच त्याचा हेर त्याच्या पुढ्यात उभा होता. कितने लोग बताए तुमने किल्ले पर? त्याने दरडावून विचारले. संतापलेला खान त्याच्या हेराला मूर्तिमंत यमदूत भासला. सब मिलाकर 800 लोग ही होंगे सरदार, हेराने घाबरत उत्तर दिले. और बताओ. उनमें बूढ़े, बच्चे, औरतें भी है. किले पर एक भी तोप नहीं है. आमने सामने की लड़ाई होती है तो वो आधा दिन भी नहीं टिक पाएंगे. हेराने जे आधी सांगितले होते तेच परत सांगितले. हे ऐकताना सरदाराची नजर हेरावर खिळली होती. हेर आपल्याशी खोटे तर बोलत नाही ना, याचीच खान खात्री करून घेत होता. ठीक है, जाओ और सिपाही को अंदर भेजो, म्हणत खानाने त्याला आज्ञा दिली.